मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण द्यावं या मागणीसाठी गेल्या सहा सात महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत आहेत. मुंबईच्या ऐतिहासिक आंदोलनानंतर मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येतील, सगळ्या सोयऱ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करण्यात येईल असं आश्वासन शासनाकडून दिलं गेलं. त्यानंतर जरांगे यांनी गुलाल उधळत आंदोलन स्थगितही केलं होतं. मात्र शासनानं विशेष अधिवेशन घेत मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलं आणि ओबीसींचा रोष काही प्रमाणात कमी करण्याचा प्रयत्न केला. मात्र सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी आग्रह धरत जरांगे यांनी आंतरवाली सराटीत तिसऱ्यांदा आंदोलन घोषित केलं. मात्र यानंतर जरांगे यांच्या सहकार्यांनी केलेले आरोप आणि जरांगे यांनी उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यावर केलेले आरोप यावरून महाराष्ट्राचं राजकारण अभूतपूर्व असं तापलं. त्यानंतर मराठा समाजाच्या समग्र आंदोलनाची एस आय टी चौकशी करण्याची घोषणा शासनानं केली. त्यामुळे जरांगे यांचं आरक्षण आंदोलन चिघळलं. त्यानंतर मराठवाड्यात काही ठिकाणी जाळपोळीच्या घटना घडल्या. त्यानंतर शासनानं मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यातलं इंटरनेट सेवाही बंद केली. त्यामुळे जरांगे यांनी आंदोलन स्थगित केलं. असं असलं तरी जरांगे हे सगळे सोयरे या मागणीवर ठाम असून आगामी आंदोलन कसं करायचं याबाबतचं नियोजन करत आहेत. मात्र या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीवर त्याचा काय परिणाम होणार? मराठवाड्यात मराठा समाजाकडून प्रत्येक गावातून पाच उमेदवार लोकसभा निवडणूक रिंगणात उतरवण्यात येणार आहेत, अशा आशयाचे मजकूर सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. असं जर झालं तर निवडणूक आयोगासमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं आणि त्यामुळे प्रत्येक लोकसभेला उमेदवारांची संख्या ही हजारोंच्या आसपास जाऊ शकते. असं जर झालं तर निवडणुका कशा घ्यायच्या असा निवडणूक आयोगासमोर प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्याचंच उदाहरण म्हणून नुकतंच परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यात असणाऱ्या सारोळा या गावातल्या पोटनिवडणुकीत तब्बल दोनशे तीन उमेदवार उभे करण्यात आले. यामुळे एवढ्या उमेदवारांना घेऊन ईव्हीएमवर निवडणुका घेणं शक्य नसल्यानं शासनानं ही पोटनिवडणूक रद्दच करून टाकली. त्यामुळे अशा पद्धतीनं प्रत्यक्ष रस्त्यावर न उतरता गनिमी काव्याच्या माध्यमातून मराठा समाज आंदोलन करणार असल्याचं या संबंधित पोस्टमध्ये म्हटलंय. एकूणच हिंसक आंदोलनापेक्षा गनिमी कावा बरा असं धोरण मराठा समाजाकडून राबवलं जाणार आहे. सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असणाऱ्या या नव्या डावाची सर्वत्र चर्चा होत असून याबद्दल एक प्रकारचं कुतूहलही निर्माण झालंय. दरम्यान पाथरी तालुक्यातल्या चाटे पिंपळगाव इथल्या पोटनिवडणुकीतही तब्बल एकशे पंचावन्न उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याचं वृत्त आहे. त्यामुळे संबंधित निवडणुका ईव्हीएमवर घेता येणं शक्य नसल्याचं शासनाचं एक पत्र देखील सोशल मीडियावर व्हायरल होतंय. एकूणच आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये मराठा समाजानं प्रत्येक गावातून एक उमेदवार दिल्यास उमेदवारांची संख्या ही हजारोंच्या घरात जाऊ शकते आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर उमेदवार उभे राहणार असतील तर ईव्हीएमचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्या लागू शकतात आणि असं जर झालं तर निवडणूक आयोगाला निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी अतिशय जड आणि किचकट जाऊ शकते.
मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठा समाजानं या पद्धतीनं आंदोलन करण्याचा जर निर्णय घेतला असेल तर शासनाला याची दखल घ्यावीच लागेल. आता jarange patil हे याबद्दल किती उत्सुक आहेत किंवा त्यांची याबाबतची काय भूमिका आहे हेही आपल्याला लवकरच कळेल. मात्र लोकसभेच्या तोंडावर मराठा समाजाने जर असा निर्णय घेतला तर त्याचा फटका शासनाला बसू शकतो हे मात्र निश्चित झालंय. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.